Geo Marathi, ते धडक ते धडक.
12वीमध्ये कमी मार्क्स मिळालेत म्हणून निराश होऊ नका, कारण BSc नर्सिंगमध्ये प्रवेशाची उत्कृष्ट संधी तुम्हाला प्राप्त झाली आहे. तुम्ही नर्सिंग CET दिली आहे ना? मग आता विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेजमध्ये चालू वर्षासाठी थेट प्रवेश घ्या. मागासवर्गीयांसह खुल्या गटातील विद्यार्थ्यांना देखील शासकीय शिष्यवृत्ती उपलब्ध. त्यामुळे त्वरा करा, विट्यातील आदर्श BSc nursing कॉलेजमध्ये आपला प्रवेश आजच निश्चित करा. प्रवेश 31 ऑक्टोबर पर्यंतच मर्यादित. पत्ता: कुंडल रोड, भवानीनगर, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. विटा पालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसने जोरदार मोर्चे बांधणी केली आहे. विटा पालिकेसह आगामी सर्वच निवडणुकांसाठी राष्ट्रवादीकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. विटा पालिकेच्या निवडणुकीत युती करायची की स्वबळावर लढायचे याचा लवकरच निर्णय होणार आहे. सोमवारी विटा शहरात राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यातून पक्षाची अधिकृत भूमिका जाहीर होणार असल्याचे पंकज दबडे यांनी सांगितलंय. या मेळाव्यास मंत्री हसन मुश्रीफ आणि निशिकांत पाटील उपस्थित राहणार असल्याची माहिती देखील पंकज दबडे यांनी दिली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आगामी निवडणुकीबाबत काय करायचं, पुढची रणनीती कशी ठरवायची, त्या संदर्भात आपल्या राज्याचे ज्येष्ठ नेते, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसनजी मुश्रीफ साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील, तसे राज्याचे सरचिटणीस प्रतापनाना पाटील, युवक जिल्हाध्यक्ष आनंद शेठ पाटील, मतदारसंघातील ज्येष्ठ नेते व तालुक्यातील राहिलेले सर्व प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीत 27/10/2025 रोजी मायणी रोडला जय मल्टीपर्पज हॉलमध्ये सायंकाळी 6 वाजता कार्यक्रम संवाद मेळावा आयोजित केलेला आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार राज्यात सर्वच निवडणुका एक महिन्या 2 महिने होत्या, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी सर्व निवडणूक होत्या. त्या संदर्भात आम्ही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पक्षाच्या वतीनं खानापूर तालुका व विटा नगरपालिका या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्याची वार्ड नेता तसेच जिल्हा परिषद पंचायत समिती गणातील सर्व प्रमुखांची बैठक घेतली. त्या बैठकीतले सर्व कोण इच्छुक आहे, कोणाला कुठं सीट पाहिजे काय, हे सर्व आम्ही अहवाल तयार केला. हा सर्व अहवाल आम्ही वरिष्ठांना देणारच आहे. त्या संदर्भातील आम्ही आत्ता आमची भूमिका अशी आहे की आम्ही पक्षानं आम्हाला सांगितले की तुम्ही तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद पंचायत समिती व विटा नगरपालिका सर्वच्या सर्व तुम्ही सीटा लढा.
राजकारण आहे ह्याशिवाय आपली पार्टी इथं वाढणार नाही, मजबूत होणार नाही. ह्यासाठी ही सर्व परिस्थिती आम्ही सांगली जिल्ह्याचे संपर्कमंत्री हसनजी मुश्रीफ साहेब व निशिकांत दादा यांच्याकडे आम्ही पक्षाकडे सर्व माहिती पाठवणार आहे. त्यासाठी आम्ही परवा आयोजन केलेलं आहे संवाद मेळाव्याचं. या निवडणुकीतील सर्व आम्ही सर्व महायुतीमधील तीन पक्ष आहेत, शिवसेना, भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. ह्या संदर्भातील कोणाबरोबर युती करायची, काय करायचं, ह्या सर्व निर्णय अजितदादा पवार राज्याचे आमचे जे अध्यक्ष आहेत हे सर्व निर्णय घेणार आहेत. इथं महायुतीमध्ये काम करत असताना इथं प्रामुख्याने इथं विरोधी पक्षनेता कोणच नाही, विरोधकाचं काम कोणच करत नाही. इथलं राजकारणात असे आहे की दोघाशिवाय तिसरा पर्याय तयार होऊन देत नाहीत. त्यामुळं इथं आम्हाला सर्व जागा लढवायच्या आहेत. इथं आमचं चिन्ह लोकांपर्यंत पोचवायचं, पार्ट्या पण वाढवायच्या आहे. त्या संदर्भासाठी आम्ही मेळावा आयोजित केलेला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाच्या वतीनं होत असलेल्या आजच्या पत्रकार परिषदेसाठी इथं उपस्थित असलेल्या आमच्या तालुक्याचे अध्यक्ष पंकजभैया दबडे, राजभैया लोखंडे, माननीय लालाशेठ पवार, आदित्य पाटील, अनिल जाधव, अमोल मंडले, आमचे सुतार साहेब. खरं तर राज्यामध्ये नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं बिगुल थोड्याच दिवसामध्ये वाजणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आम्ही जो काय पक्षानं आम्हाला जो आदेश दिला होता त्या पद्धतीनं काम चालू होतं. वेगवेगळे आपण बघितलेले असाल, खानापूर तालुक्यामध्ये वेगवेगळे जनतेचे प्रश्न असतील, वेगवेगळे आंदोलनं असतील आणि या सगळ्या गोष्टी करत असताना जनतेला न्याय देण्याची भूमिका घेऊन काम करत असताना राज्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवारसाहेब यांचे हात बळकट करण्यासाठी, राज्यामध्ये राष्ट्रवादीची ताकद वाढवण्यासाठी, या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद वाढवण्याच्या दृष्टीनं आम्ही खानापूर तालुक्याचे अध्यक्ष पंकजभैया दबडे यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची निवडणूक आणि त्याचबरोबर विटा नगरपालिकेची निवडणूक ही ताकदीनं आणि स्वबळावर लढण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. त्याच अनुषंगानं गेली 2-3 दिवस आम्ही पक्षाच्या मिटिंगा घेतल्या. त्याच्यामध्ये महिला आघाडी असतील, सामाजिक न्याय विभाग असेल, OBC विभाग असेल, मच्छीमार विभाग असेल, कामगार विभाग असेल, या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगानं आज राज्यामध्ये जे वातावरण आहे त्या वातावरणाच्या अनुषंगानं राज्यातला दलित समाज असेल, मुस्लिम समाज असेल, OBC समाज असेल, बहुजन समाज असेल, हा सगळा समाज आदरणीय दादांच्याकडं शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचारानं काम करणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसकडे बघतोय. सर्वसामान्यांच्या मनातला असणारा हा पक्ष, लाडक्या बहिणींचा मनातला असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आदरणीय या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्यावर असणारा या जनतेचा विश्वास अधिक दृढ करण्याच्या हेतूनं एक ताकदीनं या विटा नगरपालिकेची निवडणूक आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या लढवण्याच्या दृष्टिकोनातून या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय निशिकांत दादा पाटील यांनी जो आदेश दिला होता, त्या आदेशाप्रमाणे येणाऱ्या 27 तारखेला या निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी या राज्याचे आमचे ज्येष्ठ मंत्री सन्माननीय हसनजी मुश्रीफ साहेब येत आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा होणार आहे. तर आज आपल्या माध्यमातून, माध्यमांच्या माध्यमातून मी विनंती करतोय की तालुक्यातील आणि परिसरातील सर्व महिला, नागरिक, बंधू भगिनींनी हजारोच्या संख्येनं या संवाद मेळाव्याला आपण हजेरी लावावी अशी विनंती आहे.
मोफत, मोफत, मोफत. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेसह शासनाच्या विविध योजनेअंतर्गत होणार विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचार एकदम मोफत. गोरगरीब रुग्णांसह बांधकाम कामगारांच्या शस्त्रक्रिया आणि औषध उपचार आता पूर्णपणे मोफत. यासह आयुष्यमान भारत, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि औषध उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic, polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता: ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.